मधल्या वेळेत खाण्यासाठीचा हा कुरकुरीत खाऊ आमच्या घरात नेहमी बनतो आणि सगळ्यांना आवडतो. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातात. चला तर मग खूप सोपी रेसिपी आहे, सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे कुरकुरीत अशी खमंग कोल्हापुरी भडंग करणार आहे. त्यासाठी बघा मी इथे अर्धा किलो लाया घेतलेल्या आहेत, मुरमुरे घेतलेले आहेत. आता मुरमुरे घेताना तुम्ही छान बघून घ्यायचे जेणेकरून ते एकदम कुरकुरीत असतील आणि जर कुरकुरीत नसतील, थोडेसे चेंबट झालेले असतील तर तुम्ही त्याला थोडं रोस्ट करून घ्या. त्यानंतर बघा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 2 चमचे साखर घेतलेली आहे. 1 चमचा इथे मी चणा डाळ घेतलेली आहे, ही भाजलेली चणा डाळ आहे. त्यानंतर मीठ घालून हे याची पूड बनवून घेतलेली आहे. त्यानंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये साधारणपणे 5 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आपली जी छोटी पळी असते तेलाची, त्या पळीने मी इथे साधारण 5 पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे घालून घ्यायचेत. आता शेंगदाणे छान मंद आचेवर एकदम कुरकुरीत असे भाजून घ्यायचेत आणि त्यानंतर हे शेंगदाणे आपल्याला या मुरमुऱ्यांमध्ये काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता रंग चेंज झालेला आहे आणि एकदम कुरकुरीत असे हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. मंद आचेवरच भाजा जेणेकरून ते आतमध्ये पर्यंत छान भाजले जातात आणि कुरकुरीत होतात. नाहीतर गॅसची फ्लेम मोठी असेल तर बाहेरून ते भाजल्यासारखे दिसतात, आतमधून तसेच चेंबट राहतात. त्यासाठी मंद आचेवर हे सगळं तळून घ्यायचे आणि मी हे जे शेंगदाणे आहेत ते या मुरमुऱ्यांमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच तेलामध्ये साधारण अर्धी वाटी मी इथे खोबऱ्याचे काप घालून घेतलेले आहेत. हे सुक्या खोबऱ्याचे काप आहेत. खोबरं अगदी लगेच भाजून होतं, अगदी 1 मिनिटभरात हे खोबरं आपल्याला छान भाजून तयार होतं. तुम्ही बघू शकता रंग बदलायला सुरुवात झाली आहे. खूप जास्त डार्क ब्राऊन रंग करायचा नाही, अशा पद्धतीने थोडासा लाईट ब्राऊन कलर झाला की आपल्याला हे खोबऱ्याचे जे काप आहेत ते काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने या भडंगमध्ये हे जे खोबरं असतं ते खूप छान लागतं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी आता हे खोबरं जे आहे ते काढून घेते. त्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी मी त्याच तेलामध्ये मोहरी 1 चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने तेलामध्ये मोहरी घालून घ्यायची. आता मंद आचेवर ही फोडणी करायची आहे जेणेकरून आपले कोणतेही मसाले जळणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. 1 चमचा मोहरी, त्यानंतर 1 चमचा जिरं घालून घेतलं आणि साधारणपणे 20 ते 30 कढीपत्त्याची पानं घालून घेतली. कढीपत्त्याची पानं एकदम छान लागतात या भडंगमध्ये आणि खूप छान स्वाद येतो या भडंगला. तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने ही भडंग करून बघा, एकदम सोपी आहे आणि मुलंही मधल्या वेळेत जेव्हा काहीतरी खायला मागत असतात तेव्हा तुम्ही ह्या छान छान पौष्टिक ज्या घरात बनवलेला खाऊ त्यांना दिला तर ते बाहेरचे चिप्स वगैरे खात नाहीत. त्यानंतर बघा यामध्ये मी साधारणपणे 20 ते 25 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत.
लसूण पाकळ्या घालताना त्याला थोडंसं ठेचून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्या लसूण पाकळ्या याच्यामध्ये घालून घ्यायच्यात. अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे, कारण मीठ आपण जो साखर मीठचा मसाला केलेला आहे त्यामध्ये आपण हे मीठ घातलेलं होतं, त्यामुळे इथे घालताना बेताने घालायचं आहे. त्यानंतर बघा अर्धा चमचा मी यामध्ये हिंग घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. आता इथे एक मोठा चमचा मी काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे आणि एक मोठा चमचा हे रेड चिली पावडर घातलेली आहे, जी तिखटासाठी आपण वापरतो ती रेड चिली पावडर घालून घेतलेली आहे. गॅस बंद करायचा आणि त्यानंतर हे जे सगळं मिश्रण आहे तेही आपल्याला या मुरमुऱ्यांमध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण याच्यामध्ये ही फोडणी याच्यामध्ये घालून झाल्यानंतर मिक्सरमध्ये जी आपण पूड करून घेतली होती डाळं घालून आणि मीठ आणि साखर घालून ती पूड याच्यामध्ये घालून घ्यायची. आता हे सगळं गरम आहे, त्यामुळे उलथण्याच्या साहाय्याने चमच्याच्या साहाय्याने तुम्ही हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याचं टेम्परेचर थोडं थंड झाल्यावर आपण व्यवस्थित हाताने याला मिक्स करू शकू. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम दिसते भडंग आणि एकदम छान चवीला भन्नाट झाली होती. तुम्हाला हवं असेल तुम्ही थोडासा चाट मसाला याच्यामध्ये घातला तरी एकदम छान लागतो आणि एकदम चटपटीत ही भडंग तयार होते. फक्त तिखट घालताना थोडं बेतानी घाला, जेणेकरून लहान मुलंही खूप आनंदाने ही भडंग खाऊ शकतील. अशा पद्धतीने इथे अगदी 10 मिनिटात हा रोजचा कुरकुरीत असा खाऊ तयार होतो. तुम्ही बघू शकता एकदम छान चटपटीत आपली कोल्हापुरी भडंग तयार झालेली आहे. मला ही कुरकुरीत खाऊ आणि एकदम सोपीत सोपी भडंगची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडली असेल तर नेहमीप्रमाणे आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉनही दाबा. Thank.